दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा चेहरा मोहरा आणि प्रचाराची पद्धत बरीच बदललेली आहे. दोन हजार चौदा साली भाजपनं निवडणुकीमध्ये सोशल मीडियाचा पुरेपूर वापर केला होता आणि यावर्षी ट्रेंड बदललाय. भाजपनं दोन महिन्यांआधी नमो ट्रक काढले होते, ज्यामध्ये मोदींचा फोटो असलेल्या टोप्या, T shirt, car car sticker, पुस्तकं अशा अनेक वस्तू ज्या आहेत त्या उपलब्ध होत्या. आणि यालाच टक्कर देण्यासाठी काँग्रेसच्या महासचिव priyanka gandhi वाड्रा यांच्या साड्या तयार करण्यात आल्यात. बघूयात यावरचा एक खास रिपोर्ट.
प्रियंका नहीं आंधी है, दुसरी इंदिरा गांधी है या घोषणेसह काँग्रेसच्या नव्या महासचिव प्रियंका गांधींनी निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली. ही लढत मैदानावरची तर आहेच, त्याचप्रमाणे फॅशनमध्ये देखील आजकाल नमो वर्सेस प्रियंका अशी लढत दिसतीये. काँग्रेस मुख्यालयाच्या बाहेर दोन पिढ्यांपासून असलेल्या दुकानात आजकाल प्रियंकांचे कार स्टिकर आणि priyanka saree विकली जाते. पाचशे ते सहाशे रुपयाला मिळणाऱ्या या साड्यांची काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच क्रेझ निर्माण झाली. अनेक जणी या साड्या खरेदी करत असल्यामुळे दुकानातही त्याचा स्टॉक वाढू लागला.
मेरी दूसरी पीढ़ी है यहाँ दुकान लगा रही है. पहले मेरे पिताजी दुकान लगाते थे और प्रियंका जी की साड़ी की बहुत ज़्यादा डिमांड है इस टाइम, मतलब शॉर्टेज चल रही है माल की. जिस टाइम से वो नो मैनिफेस्टो जारी हुआ था उस दिन से इतनी डिमांड बढ़ी है, हम उनकी पूर्ति नहीं कर पा रहे हैं. अभी तीन जनों के ऑर्डर मेरे पे पेंडिंग पड़े हुए हैं जो मैं पूरा नहीं कर पा रहा हूँ. उसकी लागत वैल्यू तो फोर हंड्रेड रुपीज़ है और five hundred to six hundred तक बिकती है. ऑर्डर ऑर्डर उसके हंड्रेड पीस से कम आ ही नहीं रहे किसी भी लोकसभा क्षेत्र से, क्योंकि वो साड़ी उन लोगों को मिल रही है जो बेस्ट कार्यकर्ता हैं.
महिलांच्या प्रोडक्ट्सवर महिलांचं छायाचित्र झळकताना आपण नेहमी पाहतो, मात्र तीही मक्तेदारी भाजपनं मोडून काढली. भाजपकडून मोदींचा फोटो थेट टिकलीच्या पाकिटावर छापण्यात आला. एकीकडे मोदींचं छायाचित्र आणि दुसरीकडे भाजपचं निवडणूक चिन्ह अशी ही टिकलीची पाकिटं बाजारपेठात आली आहेत. मोदींचं छायाचित्र असलेली आणि नमोच्या नावाचे t shirts तसंच कॅपही बाजारात उपलब्ध आहेत. त्याचबरोबर स्टिकर्स, नोटबुक, बॅनर्स, नमोचे बॅच, पेन्स आणि कपाचीही बाजारामध्ये विक्री सुरू आहे. शिवाय भाजपच्या ट्रकवर या संदर्भात जाहिरात झळकते की फॅशनच्या प्रोडक्टमधून येणारे पैसे हे नमामी गंगा या योजनेसाठी वापरण्यात येणार आहेत. त्यामुळे गंगा योजनेला हातभार लावण्यासाठी अनेक जण हे प्रोडक्ट्स विकत घेताना दिसतायत. एकीकडे रणरणता प्रचार सुरू असतानाच दुसरीकडे फॅशनमधूनही काँग्रेस आणि भाजपनं आपली झलक दाखवायला सुरुवात केली. एकमेकांना तोडीस तोड प्रोडक्ट्स मार्केटमध्ये आणले जात आहेत. सध्या तरी बाजारामध्ये काँग्रेस आणि भाजपच्याच फॅशनचा दबदबा आहे. लहान पक्ष यापासून दूर असले तरी काही काळात सर्वच पक्ष या फॅशनच्या दुनियेचा प्रचारासाठी वापर करतील यात शंका नाही.
लोकसभा निवडणुकीच्या राजकीय प्रचाराला साड्या आणि टी शर्टचा एक नवा रंग आलेला आहे. जिथं एकीकडे काँग्रेसच्या साड्या प्रचलित होत आहेत, तिथं दुसरीकडे नमो टी शर्ट देखील ट्रेंडमध्ये आहेत. याचा मतांमध्ये किती कन्व्हर्ट होते हे बघणं महत्वाचं आहे, कारण लोकसभा निवडणूक हे जवळच आलेली आहे आणि त्याचा परिणाम हे या branding चा फायदा होईल की नाही हे सांगणार आहे. कॅमेरामॅन राकेश कुमारसह वैशाली, TV nine Marathi, Delhi.